योजना या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते काही लोकांच्या काही महिला माझ्या बहिणींच्या हात खाली होते तुम्हाला मी सांगतो आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचल्यापर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा स्वतंत्र लाडकी बहिणी योजनेचे पैसे आज बँक खात्यात जमा होणार मुख्यमंत्री काय म्हणाले सविस्तर बघूया ही योजना या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते काही लोकांच्या काही महिला माझ्या बहिणींच्या हात खाली होते तुम्हाला मी सांगतो आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे हा मा माझ्या सर्व सहकार्यांचा आहे हा शब्द महायुती सरकारचा आहे आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील काही लोकांचं काही अडचणी असतील काही आधार लिंक आधार सीडिंक राहिला असेल त्यांना देखील पैसे मिळतील एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील याचा विश्वास आपण बघा आता रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला ओवाळणी मिळणार नाही तर दर महिन्याला दीड हजार रुपयांचा माहेरचा आहेर तुम्हाला मिळणार आहे हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो आणि म्हणून मी मगाशी देखील म्हणालो की दीड हजार रुपये मला पंधरा ऑगस्टच्या दिवशी पण काही माझ्या बहिणींनी भावना व्यक्त केल्या काही त्यांचा ज्या काही भावना व्यक्त करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदही होता मी नाही म्हणत राजीव गांधी म्हणाले एक रुपया जर दिला तर पैसे वटच्या माणसापर्यंत पंधरा पैसे पोचतात परंतु आमच्याकडे मोदी साहेबांनी डीबीटी केलं आम्ही पण डीबीटी केलं पूर्ण तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आज जमा होतात याचा आनंद आहे आणि म्हणूनच कट कमिशन आणि करप्शन हे जे काय संस्कृती आहे ही संस्कृती महायुतीची नाही आहे आणि म्हणून शंभर टक्के रक्कम ही तुमच्या खात्यात जमा होईल एवढंच मी प्रसंगी आपल्याला सांगतो मी एवढंच सांगतो देव मंदिरात नाही देव देवाऱ्यात नाही देव माणसातच आहे यावर माझा विश्वास आहे आणि म्हणून माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे द्यायची धानत असेल तर पैसे कुठून येण्याचा प्रश्नच नाही आहे आणि म्हणून आमच्याकडे नियत आहे देण्याची दानत आहे आणि म्हणून अशी योजना आम्ही पुढे नेतोय दादांनी देखील म्हटलेला अजितदादा जे काय रोकटोक सांगत असतात मी आपल्याला सांगतो तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला अठरा हजार रुपये ही योजना अशीच चालत राहणार आहे सरकारची ताकद वाढली तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले सरकारची ताकद वाढली तर ता दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील तुम्हाला सांगतो तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा बरोबर पैशाचं मॅटेट मला काय मला सांगायचं सांग आणि तुमच्याकडून करून घ्यायचंय अडीच हजाराचे तीन हजार होतील आणि सरकारची ताकद वाढली आर्थिक बळ कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आखडता घेणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो शेवटी सरकार हे तुमचं सांगतो माझे भाऊ जे, जे लाडके भाऊ आहेत मला वाटलं लाडक्या बहिणीच्या खाली ते जे काही लपून घेतले गे गेली स्कीम लाडक्या भावाची पण त्याच्यावर पण काम चालू आहे त्याच्यावर पण अनेक आपल्या लाडक्या भावांना आणि त्याच्यामध्ये छोट्या बहिणी पण आहेत त्यांना देखील अप्रेंटिसशिपचे अपॉइंटमेंट लेटर सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये ही देशातलं पहिलं राज्य आहे अशा प्रकारची राब योजना राबवणार आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला एवढंच सांगतो आमच्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला पाहायचं हेच आमचं स्वप्न आहे मोदीजींची एक लखपती दीदी योजना आहे आणि राज्यात देखील आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं आपल्याला सक्षम करण्याचं आपल्याला आत्मनिर्भर करण्याचं आणि आपल्याला आत्मसन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची विरोधकांना वाटते भीती माझ्या बहिणीनो काळजी करू नका तुमच्या सोबत आहे महायुती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र